झालेला आहे आणि प्राध्यापकांना सवय असते, एकदा तोंड उघडलं की 50 मिनिटाची बेल झाल्याशिवाय आमचं तोंड काही बंद होत नाही. आणि जास्तीचा वेळ झालेला असताना जास्त बोलणं म्हणजे तसा कॉन्फिडन्स दाखवणं आहे. साले सर, मी हिंदीचा प्रोफेसर आहे. हिंदीमध्ये एक विनोद आलेला आहे, त्या विनोदानं मी प्रारंभ करतो आणि अवघ्या काही मिनिटामध्ये मी माझं मनोगत व्यक्त करणार आहे कि एक चूहा था और वो शेरनी के पास गया और शेरनी से कहने लगा, मैं तुम्हारे साथ शादी करना चाहता हूँ. एक चूहा शेरनी के पास गया और शेरनी से कहने लगा, मैं तुम्हारे साथ शादी करना चाहता हूँ. शेरनी ने कहा, तेरा कलर तो देख, तेरा वजन तो देख, तेरी हाइट तो देख. तब चूहे ने कहा, वो सब जाने दे, मेरा कॉन्फिडन्स तो देख. जास्तीचा वेळ झालेला असताना जास्त बोलणं म्हणजे त्या चुह्यासारखा कॉन्फिडन्स दाखवणं आहे. आणि त्यातले त्यात प्रवीण साले सर बोलल्याच्या नंतर बोलणं देखील तसाच कॉन्फिडन्स दाखवणं आहे. परंतु माझे विद्यार्थी रणजित असतील, माझे परममित्र नागोराव डोंगरे सर असतील, माझे या वृत्तपत्राचे संपादक कुलदीपजी असतील, या सगळ्यांच्या प्रेमामुळं अवघ्या काही मिनिटांमध्ये मी माझं मनोगत या ठिकाणी व्यक्त करणार आहे. खरं तर पुरस्कार स्वीकारल्याच्या नंतर उत्तर द्यायचं असतं, परंतु सुरुवातीपासूनच आपण एक वेगळ्या पद्धतीने हा कार्यक्रम घेऊन जातो आहोत. सर्वप्रथम मी दैनिक वृत्त महानगरच्या 5व्या वर्धापन दिनाच्या निमित्तानं माझ्या सगळ्या पुरस्कारांच्या वतीनं आणि आपल्या सगळ्यांच्या वतीनं कुलदीप आणि त्यांच्या संपादक मंडळाला मनपूर्वक शुभेच्छा देतो. आपण सर्वांनी टाळ्यांच्या गजरामध्ये मला असं वाटतं की कुलदीपच्या या कार्याला आणि त्याच्या वृत्तपत्राला मनपूर्वक शुभेच्छा देऊया. त्याचबरोबर या ठिकाणी सन्मान पुरस्कार आम्हा सगळ्यांना दिल्याबद्दल आमच्या सगळ्यांच्या वतीनं प्रातिनिधिक स्वरूपामध्ये पुरस्कार्थींच्या वतीनं मी कुलदीपजी आणि त्यांच्या सर्व टीमचं मनपूर्वक त्यांच्या प्रती कृतज्ञता भाव या ठिकाणी व्यक्त करतो. आता ज्यांना ज्यांना पुरस्कार प्राप्त झाले त्यांची नावही मी इथं घेतली होती, मंचावरची नावं मला घ्यायची होती, परंतु वेळेचं बंधन आपण लक्षात घेऊन सर्वच पुरस्कार्थी असा मी या ठिकाणी उल्लेख करतो. खरं तर बंधू भगिनींनो, आता सर सांगत होते, साले सर सांगत होते आणि म्हणून मलाही असं वाटतं की अलीकडं प्रिंट मीडियामध्ये काम करणं अत्यंत जिकिरीचं झालेलं आहे, कारण इलेक्ट्रॉनिक मीडिया आलेला आहे. आज समाज व्यवस्थेतली जर सगळी परिस्थिती बघितली तर आपल्याला काय दिसतं, समाजामधला स नावाचा जो काही वर्ण आहे तो गायब झालेला आहे. पुढचे दोन शब्द जिवंत आहेत की काय समाज या शब्दातले, अशी परिस्थिती आज बघायला मिळते. बीड जिल्ह्यातलं वातावरण तुम्ही बघितलं की बीड जिल्ह्यामध्ये पोलीस विभागामध्ये काम करणाऱ्या माणसाला त्याची नेम प्लेट लावण्यापासून बंधन केलं गेलेलं आहे. म्हणजे आज आपण एकीकडे स्वातंत्र्याचे 75 वर्ष उलटून गेल्याच्या नंतर पुन्हा एकदा जाती जातींच्या मध्ये या समाजाला विभागायला लागलेलो आहोत. आणि अशा कालावधीमध्ये मला असं वाटतं की वृत्तपत्राचं काम अत्यंत महत्वाचं आहे आणि कुलदीपच्या माध्यमातून हे काम केलं जात आहे, याचा निश्चितपणे आम्हाला या ठिकाणी अभिमान वाटतो.
आमच्या प्राध्यापकाच्या बाबतीत घडलेली घटना, साले सर, जी रिअल घटना घडलेली आहे ती मी आपल्या समोर ठेवू इच्छितो. आम्हा प्राध्यापकांच्यासाठी उजळणी वर्ग 25-27 दिवसाचा असतो. माझा एक मित्र उजळणी वर्गासाठी 25-27 दिवसासाठी मध्य प्रदेशमध्ये गेला आणि 25 दिवसाच्या नंतर जेव्हा परत आला, सरांनी आईच्या संस्काराबद्दल सांगितलं. मी 1000 भाषणं आई या विषयावरती महाराष्ट्रभर दिलेली आहेत. आणि जेव्हा तो प्राध्यापक 27 दिवसाचा ओरिएंटेशनचा कोर्स करून घरी आला आणि दुसऱ्या दिवशी त्याला महाविद्यालयामध्ये शिकवायला जायचं होतं आणि म्हणून त्यानं कपाटातलं एक एक पुस्तक चाळायला सुरुवात केली. पहिलं पुस्तक काढलं, त्याच्यात 500 रुपयाची नोट. दुसरं पुस्तक काढलं, त्याच्यात 100 रुपयाची नोट. तिसरं पुस्तक काढलं, त्याच्यामध्ये 50 रुपयाची नोट. पुस्तकं काढतोय माझा मित्र आणि त्यामध्ये त्याला पैसेच दिसत आहे. आणि म्हणून त्यानं उत्सुकतेपेटी आपल्या पत्नीला विचारलं, अगं म्हणाले, पैसे तू डाळीच्या डब्यामध्ये ठेवतात, पैसे कपाटामध्ये ठेवले जातात, पण मी बघतोय की प्रत्येक पुस्तकामध्ये कोणत्या पुस्तकात 500ची नोट आहे, कोणत्या पुस्तकामध्ये 100ची आहे, 50ची आहे, तू हे पुस्तकामध्ये कसं काय पैसे ठेवलेस? आणि प्रत्येक पत्नीला नवऱ्याला थोडंसं उतरून बोलल्याशिवाय तिलाही समाधान वाटत नाही. ती म्हणाली, खरंच तुम्हाला डोकं नाही. अहो म्हणाली, आजकालची पिढी एवढी पुढे गेलेली आहे, एवढी फॉरवर्ड झालेली आहे, त्यांना जर पैसे पाहिजे असतील तर ते काय करतात, पैसे पाहिजे असतील तर ते कपाट उघडून पैसे बघतील, त्यांना पैसे पाहिजे असतील तर डाळीचा डबा करून ते पैसे बघतील. पण आजकालची मुलं एवढी पुढे गेलेली आहेत, एवढी पुढे गेलेली आहेत की ती मात्र कुठल्याच ग्रंथाला हात लावणार नाहीये. आणि ग्रंथाला हात नाही लावल्यामुळं तिथले पैसे सुरक्षित राहणार आहेत आणि म्हणून मी हे पैसे ग्रंथात ठेवलेले आहेत. बांधवांनो, हा जरी विनोद वाटत असला तरी ही वास्तविक परिस्थिती आहे. गेल्या 2 वर्षापासून मी युट्यूबच्या माध्यमातून 600 विषयावरती बोललो. रात्री जैन धर्माचा परिचय, कारण अलीकडं नवीन शैक्षणिक धोरणामध्ये आमच्या विद्यापीठाने सगळीकडच्या विद्यापीठामध्ये प्राचीन भारतीय ज्ञान परंपरा, ज्याला ITS आपण म्हणतो, त्याचा परिचय करून देण्याचं काम सुरू आहे. रात्री मी जैन धर्माबद्दल बोललो, आज बौद्ध धर्माबद्दलचा मला एक परिचय आमच्या मुलांच्या समोर ठेवायचा आहे. आणि साले सर म्हणाल्याप्रमाणे आजच्या पिढीला साध्या साध्या गोष्टींची सुद्धा जाणीव नाही आहे आणि अशा कालावधीमध्ये कुलदीप हे काम करतायत, याबद्दल खरोखरच कुलदीपचं जेवढं कौतुक करावं तेवढं कमी आहे असं मला या निमित्तानं वाटतं. यापेक्षा जास्तीचं मला खूप बोलायचं होतं, परंतु या ठिकाणी जास्तीचं बोलत नाही. परंतु जे काही पुरस्कार दिले जातात ते पुरस्कार म्हणजे कौतुकाची थाप आहे. परंतु पुरस्कार प्राप्त करणाऱ्यांनी हे देखील लक्षात घेतलं पाहिजे की पुरस्काराच्या सोबत सोबत आचारसंहिता सुद्धा येते. मला जर व्यसनमुक्तीचा पुरस्कार दिला जात असेल आणि तो पुरस्कार स्वीकारताना जर मी लेझिम खेळत येत असेल तर त्या पुरस्काराचा समाज तिरस्कार करायला लागतो.
आणि म्हणून माझ्यासह आपल्या ज्या ज्या काही लोकांना इथं पुरस्कार कुलदीपच्या माध्यमातून दिला जातो आहे, त्यांनी आता थोडीशी आचारसंहिता आपल्याला लागू झालेली आहे. जे काही काम आपण केलंय त्या कामाच्या बद्दल खऱ्या अर्थानं मला असं वाटतं की एक प्रोत्साहन म्हणून हा पुरस्कार दरवर्षी दिला जातो. कुलदीपचं जेवढं कौतुक करावं तेवढं कमी आहे. वर्धापन दिनाच्या दिवशी राजकीय लोकांच्याकडनं, अधिकाऱ्यांच्याकडनं स्वतःचा वर्धापन दिनाच्या निमित्तानं सत्कार स्वीकारण्याच्या ऐवजी कुलदीपनं समाजातली जी काही आपापल्या पद्धतीनं प्रकाशाची बेट म्हणून काम करणारी लोक आहेत त्यांचा पुरस्कार देऊन सत्कार करतायत. खरं तर कुलदीपचं आडनाव मला वाटतं सूर्यवंशी आहे आणि सूर्याला आपल्या संस्कृतीमध्ये अत्यंत महत्वाचं स्थान आहे. तमसो मा ज्योतिर्गमय असं म्हणतो आपण आणि सूर्य उगवला की अंधार नाहीसा होतो, तसा आमच्या या कुलदीप नावाच्या सूर्याचा उदय झाला आणि या सूर्यामुळंच या समाजातला अज्ञानाचा अंधकार, अविवेकाचा अंधकार, दारिद्र्याचा अंधकार, अविवेकाचा अंधकार नाहीसा करण्याचं काम कुलदीप आपल्या महानगरच्या वतीनं करतोय. त्याबद्दल कुलदीपला मनपूर्वक या ठिकाणी मी शुभेच्छा देतो. ही जी काही मोजकीच असतील पुरस्कार मिळालेली मंडळी, परंतु पसायदानामध्ये सालेसर ईश्वर निष्ठांची मांदियाळी असा शब्द आलेला. जोपर्यंत सज्जनांचं संघटन होत नाही तोपर्यंत दुर्जनांचा जो काही आज बोकाळलेला समाज व्यवस्थेतली जी काही परिस्थिती आहे ती कमी होईल असं वाटत नाही. या निमित्तानं कुलदीप असतील, नागोरावजींनी त्यांच्या आईच्या नावानं मातोश्री डोंगरे या ठिकाणी पुरस्कार त्यांनी मला आईवरती अनेक मोठं काम केले म्हणून त्यांनी मला मागच्या वेळा बितनाळला त्यांच्या गावामध्ये पुरस्कार दिलेला आहे. आमचे मित्र इथं वाघमारे सर बसलेले आहेत, त्यांनी सप्तरंगीच्या मात मला खरोखरच या सगळ्या मंडळींचं कौतुक वाटतं की ही मंडळी या समाजाला उभं करण्यासाठी, या समाजातलं चांगुलपण वाढवण्यासाठी अत्यंत प्रामाणिक प्रयत्न करतात. रणजितही माझा विद्यार्थी आहे आणि प्रवीणजी माझ्या महाविद्यालयापासून एक 10 किलोमीटरवर गोनार नावाचं हे गाव आहे आणि या गोनार नावाच्या माती एवढी कसदार आहे की या गोनारमध्ये अनेक नररत्न जन्माला आले. आमच्या रणजितनं त्या गावामध्ये एक साहित्य संमेलन घेतलेलं आहे. मी अनेक वेळेस त्या गोनार गावामध्ये जातो, तर अशी ही अत्यंत चांगली गुणवान मंडळी ज्या गावानं आपल्या नांदेड जिल्ह्याला, महाराष्ट्राला दिलेली आहे, त्यापैकीतलाचे कुलदीप आहे. त्यांच्या कामाबद्दल त्यांच्या प्रती मी मनपूर्वक कृतज्ञता भाव व्यक्त करतो. पुरस्कार आम्हाला दिला जातोय असं नाहीये. पुरस्काराची परंपरा, सगळे धर्मग्रंथ तुम्ही चाललात, सगळे ग्रंथ चाललात तरी पुरस्काराची परंपरा तुम्हाला माहित आहे. रामायणामध्ये मारुतीरायांनी खूप चांगलं काम केलं म्हणून सीताई साहेबांनी पुरस्कार म्हणून त्यांना हार दिलेला होता. बिभीषणानं त्याच्या पद्धतीनं सहकार्य केलं म्हणून त्याला लंकेचा पुरस्कार दिलेला आहे. महाभारतामधली मी जर नुसतं पुरस्कार या शब्दावर बोलायला लागलो तर 2 तास बोलता येतं. पुरस्कार कुणाला दिले जातात, कसे दिले जातात, का दिले जातात, परंतु त्याही याच्यामध्ये मी न जाता आमचं अल्पसा काम बघून या ठिकाणी पुरस्कार देण्याचं काम या सगळ्या मंडळींनी केलं, त्याबद्दल त्यांच्याप्रती मनपूर्वक या ठिकाणी कृतज्ञता भाव व्यक्त करतो आणि हिंदीचा प्राध्यापक म्हणून जाता जाता चार ओळी सांगून मी थांबतो. लगा सको तो बाग लगाना, आग लगाना मत सीखो. लगा सको तो बाग लगाना, आग लगाना मत सीखो. बिछा सको तो फूल बिछाना, शूल बिछाना मत सीखो. पिला सको तो सुधा पिलाना, जहर पिलाना मत सीखो. जला सको तो दीप जलाना, दिल जलाना मत सीखो, दिल जलाना मत सीखो. दिलेल्या संधीबद्दल आपल्या सर्वांच्या प्रती कृतज्ञता भाव व्यक्त करून थांबतो.